झोळंबे गावच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रीय अर्थात न्हावण शिमगोत्सवाला शुक्रवारी सायंकाळी उशिरापासून मध्यरात्रीपर्यंत हजारो भाविकांनी गर्दी केली होती. डोक्यावर न्हावणाचा कळस घेऊन हात न धरता बारा पाचांसह धावणाऱ्या देवाचा थरार पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फासह गावात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर या उत्सवाची सांगता झाली. होळी पौर्णिमेपासून आठव्या दिवसापर्यंत रोंबाट, राधा व कृष्ण यांचा खेळ, साड्यांनी खिळे नेसवणे, पालखीसह देवाचं रोंबाट झाल्यानंतर शुक्रवारी दुपारी गावकऱ्यांनी होळीसह संपूर्ण गावात धूळ मारली. त्यानंतर गावातील प्रत्येक घर साफसफाई करून व शेणानं सारवून आकर्षक रांगोळी व विद्युत रोषणाई करून देवाच्या स्वागताची तयारी केली. सायंकाळी न्हावणाचा कळस चव्हाट्यावरून सवाद्य माऊली मंदिरात आणून पूजा केली. त्यानंतर पावणे सातच्या सुमारास डोक्यावर न्हावणाचा कळस घेऊन हात न धरता बाराचा आडवा देव बारापाचासह धावत निघाला. पाठोपाठ हजारो भाविक होते. या अद्भुत व आनंद देणाऱ्या क्षणानं भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. हा क्षण कॅमेराबद्ध करण्यासाठी भाविकांचे हजारो मोबाईल पुढे सरसावले. देव चव्हाट्यावर आल्यानंतर बारापाचासह प्रमुख मानकऱ्यांनी न्हावण घेतलं. त्यानंतर संपूर्ण गावठाणमध्ये बत्तीच्या उजेडावर देवानं गावातील प्रत्येकाच्या घरी न्हावण दिलं. देव न्हावण देत असताना ठिकठिकाणी घरोघरी भाविकांची गर्दी होती. या चार तासानंतर देव मध्यरात्री बाराच्या सुमारास चव्हाट्यावर आल्यानंतर बत्तीच्या उजेडात कळसाला हात न धरता देव बारापाचांसह काही वेळ खेळला. या विलोभनीय क्षणानं भाविकांच्या डोळ्यांचे पारणं फिटलं. यावेळी मध्यरात्र असूनही मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. त्यानंतर देवाचा कौल मिळाल्यानंतर माहेरवाशिणी व भाविकांनी देवाला नारळ अर्पण केल्यानंतर या वैशिष्ट्यपूर्ण सोहळ्याची सांगता झाली.